पूरक अशी बातमी लिहिलेली आहे. मी या ठिकाणी सतीश तोडकर आणि दैनिक सकाळ यांचं मनापासून हार्दिक हार्दिक या शाहिरी आपल्या मेळाव्यामध्ये अभिनंदन करतो त्यांचं, कारण त्यांच्यामुळं या परिसरातल्या आमच्यासारख्या, म्हणजे जाधव सर असू देत, आमचे कृष्णात असू देत, ही सगळी आमची जी पिढी आहे ती आम्ही कमनशिबी म्हणा किंवा दुर्दैवी म्हणा की एवढा मोठा उत्तुंग शब्दप्रभू, प्रतिभासंपन्न कवी, समाजचिंतक, कमी शिकलेला असला तर समाजाचं निरीक्षण किती बारकाईनं त्यांचं होतं. आणि संजय पाटलांच्या बरोबर चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की हे फार अवघड आहे गणित. त्या दिवशी जे शाहीर येतील त्यांनाच ते माहीत आहे फक्त काय आहे ते, किती ते गंभीर आहे. ते तत्वज्ञानावर आधारित आहे सगळं, त्याला वाचन पाहिजे. ज्ञानेश्वरी असू देत, उपनिषद असू देत, वेगवेगळ्या प्रकारचे गहन प्रश्न असू देत. त्यांनी तर सांगितलं की पृथ्वीची निर्मिती आणि त्याच्यावरती माणसाची निर्मिती याच्यावरती हे बेसिक सगळं काय झालेलं आहे, आधारलेलं आहे. आणि अशा एका तत्वज्ञानाच्या विषयावरती शंभू अण्णांनी त्या काळामध्ये लाखभर कविता लिहिल्या, म्हणजे त्यांनी कवितेचाच प्रपंच केला असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. आता आम्ही ठरवलेलं आहे की आमच्या मेजर गोष्टी निस्तूल त्या सगळ्यांच्या बरोबर प्रतिवर्षी आपण एक दिवस तरी शंभू अण्णांचं या ठिकाणी स्मरण करायचं, आमच्यासारख्यांची संख्या वाढवायची, इथं त्यांना बोलवायचं, हे ऐकवायचं की जेणेकरून ही परंपरा हळूहळू पुढं पुढं चालत राहील. पण पुन्हा मला खंत आहे की तुमच्यानंतर नव्या पिढीतला एखादा मुलगा आलेला आहे आणि तो कलगी म्हणतोय, तुरा म्हणतोय, बेदिक म्हणतोय, असं होईल असं काही वाटत नाही. परंतु जोपर्यंत आपणाला शक्य होतोय तोपर्यंत आपण शंभू अण्णांचं स्मरण करत राहूया, त्यांच्या शाहिरीचं स्मरण करत राहूया, हे आपणाला अत्यंत प्रेरणादायी होणार आहे.